मी काल आपल्याजवळ बोलत असताना हे बाब स्पष्ट केली की एक दोन दिवसामध्ये होईल. आज काय दिल्लीमध्ये बैठक त्या ठिकाणी नाही आहे. उद्या परवा या संदर्भातली अंतिम बैठक होईल. अठ्ठेचाळीसशे अठ्ठेचाळीस जागांचं वाटप सन्मानपूर्वक महायुती, भारतीय जनता पक्ष, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, घटक पक्ष, अजून काय नवीन घटक पक्ष अशा सहित जी काय असेल त्याचं वाटप परवापर्यंत निश्चितपणाने त्या ठिकाणी होईल.
पण तुम्ही काल म्हणाला होतात की आज जाणार आहे. एक एक दिवस का वाढत चाललाय सर?
असं आहे की महाराष्ट्राच्या दृष्टिकोनातून हे संबंध चर्चा करणं, विचारपूर्वक चर्चा करणं, स्ट्रायकिंग रेट पंचेचाळीस प्लस हे ठेवणं हे उद्दिष्ट असल्यामुळे आम्ही सर्वच गोष्टीचा वेगवेगळे महायुतीतील घटक पक्ष आढावा त्या ठिकाणी घेतो आणि त्या दृष्टिकोनातूनच एका दोन दिवसाचा विलंब हा काय फार असं मला स्वतःला काय त्या ठिकाणी वाटत नाही.
सर, काल सुप्रीम कोर्टात घड्याळ चिन्हासंदर्भात संपूर्ण युक्तिवाद झाला. तुम्हाला घड्याळ चिन्ह वापरायला दिलंय, परंतु ते अटीशर्तींच्या नुसार वापरायला दिलंय असं सातत्यानं जी टीका आहे ती तुमच्या विरोधी पक्षातून, अर्थात शरदचंद्र पवार यांच्या पक्षातून जितेंद्र आव्हाड सातत्याने करताना पाहायला मिळत आहे. ज्यावेळेस तुम्ही तुमच्या घड्याळ घड्याळ चिन्ह ज्यावेळेस वापरणार त्यावेळेस तिथे ही ही गोष्ट न्यायप्रविष्ट आहे असं देखील तुम्हाला प्रत्येक गोष्टीमध्ये नमूद करावं लागणार आहे असं त्यांचं म्हणणं आहे.
आयुष्यभर बाष्कळपणाने आणि सतत खोटं बोलणारे आव्हाड, एक जर का आपण पाहिलं तर पिटिशन कशाबद्दलची होती? पिटिशन दाखल केली गेली होती की आम्हाला सिम्बॉल मिळूच नाही आणि सिम्बॉल आमचं रद्द केले जावं. मूळ पिटिशनचा गाभा जो आहे तो गाभा असाच आहे की निवडणूक आयोगाने राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष म्हणून आम्हाला दिलेली मान्यता असेल किंवा निवडणूक आयोगाने घड्याळ हे चिन्ह वापरासाठी आम्हाला जी काही मान्यता दिली असेल ते पूर्णपणाने रद्द करावं, त्याला स्थगिती द्यावी, याच्यासाठीच हा अट्टाहास केला गेला होता. उलट त्यांना चपराक बसले, घड्याळाचं चिन्ह वापरायला परवानगी दिली, ठीक आहे. त्याच्यामध्ये माननीय सर्वोच्च न्यायालयाने हे सांगितलेलं आहे की एक जाहिरात आम्ही द्यावी, हे सुद्धा का असं म्हणावं लागलं? एक युक्तिवाद असा प्रखरतेने त्या ठिकाणी केला गेला की शरद पवार साहेब जरी नेतृत्व करत असले तरी घड्याळाचं चिन्ह इतकं खोलवर रुजलेलं आहे <clears throat> की पवार साहेबांना मानणारा मतदार सुद्धा घड्याळ चिन्हावरती मतदान त्या ठिकाणी करू शकतो, त्याच्यामुळे आमचा पराजय होऊ शकतो असं बोलण्याची दारुण पाळी युक्तिवादामध्ये त्या ठिकाणी आली. हे सोयीस्करपणाने काही मंडळी त्या ठिकाणी विसरतात. आणि आता मग हे इतके वर्ष वापरलं गेले चिन्ह आहे, जनमानसामध्ये रुजू झालेलं आहे आणि एका बाजूला दुसरे बोलणं, दुसऱ्या बाजूला युक्तिवाद करत असताना हा केविलवाणा युक्तिवाद त्या ठिकाणी करणं, हे जर का आपण लक्षामध्ये आणलं तर त्याच्या पाठीमागे दोन गोष्टी होत्या की आम्हाला मिळाले चिन्ह हे त्या ठिकाणी थांबावं, हा त्याच्या पाठीमागचा अट्टाहास होता, तो पूर्णपणाने माननीय सर्वोच्च न्यायालयाने फेटाळून लावलेला आहे. आम्ही सर्वजण पूर्णपणाने समाधानी त्या ठिकाणी आहोत.
परंतु ते म्हणतात निवडणुकीचा काळ आहे, त्यामुळे सर्वोच्च न्यायालयाने तुम्हाला चिन्ह वापरायला दिलेलं आहे, परंतु अटी शर्तींसह जी जी काही अटी शर्ती दिलेल्या आहेत त्याची पूर्तता करून तुम्ही ती वापरा वापरावी असं त्यांचं म्हणणं.
असं आहे, ते स्वतःला डॉक्टर म्हणतात, अजून वकिली त्याने लावली नाही, कदाचित डॉक्टर, ॲडव्होकेट, पुन्हा आर्किटेक्ट असे चार पाच वकिली त्याने आपला हे लावावं स्वतःच्या पाठीमागे. अटी शर्ती म्हणजे काय की आम्ही जाहिरात द्यावी की घड्याळ चिन्ह आमचं आहे. त्यांना जी भीती आहे की घड्याळ चिन्हाच्यामुळे शरद पवारांना मानणारा मतदार हा त्यांना मतदान करणार नाही, ही जी भीती आहे घालवण्यासाठी आम्ही जाहिरात देणार आहोत की आम्हाला घड्याळाचं चिन्ह राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष म्हणून मिळालेलं आहे. आता ही ही अटी शर्ती म्हणजे काय, एकदा जाहिरात द्यायची आहे ती, पण घड्याळाचं चिन्ह वापरून आम्ही निवडणुकीला सामोरं जाणार आहोत.
माढा
पण म्हणूनच माझ्या सांगण्याचा मतितार्थ काय की सर्रास खोटं बोलणं आणि प्रत्येक गोष्टीचा विपर्यस्त करणं हीच ज्यांची आयुष्यभरातली भूमिका राहिली. हे काय त्याच्यापेक्षा गेले कित्येक दिवस सांगतायत ते एकदा जागा वाटप करा, आमच्याबद्दलची कशाला तुम्ही काळजी करताय, तुमच्या वाट्याला पहिल्या जागा किती येत आहेत, कोणत्या येत आहेत ते एकदा जाहीर करा ना. दुसऱ्यांच्या वरती का अजून नाही झालं, काय नाही झालं टीका टिप्पणी करण्यापेक्षा आपलं पहिलं बघा बाकून काय आहे ते.
मुख्यमंत्र्यांनी एवढं समजूत घालून सुद्धा विजय शिवतारे अजूनही अजितदादांबद्दल वक्तव्य करणं त्यांनी काही थांबवलेलं नाहीये. कसं पाहता या सगळ्याकडे यातून?
एक असं आहे की याही बाबतीमध्ये मला नम्रपणे निदर्शनास आणायचं आहे की अजितदादा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे कणा कसे आहेत. विजय शिवतारेंचे आणि अजितदादांचा काय व्यक्तिगत नाही. दोन हजार एकोणीस सालामध्ये मित्र पक्ष सासवड विधानसभा मतदारसंघामधली जागा संग्राम जगतापांची ती काँग्रेसची जागा आहे. काँग्रेसला विजय करण्यासाठी एक शरद पवार साहेबांच्याबद्दल विजय शिवतारेंचे उद्गार काढले होते, ते पचूक जे दादांना पटले नाहीत, हे बालवाडीतले काही बोलत असतील आता, ज्यांना अजूनही पवारसाहेब कळायचे आहेत ते काही बोलतील, त्याचे काय फारशी आम्ही दखल घेऊ इच्छित नाही. त्याच्यासाठी दादांनी तो विडा उचलला. दादांचं शिवतारेंची जे आलेलं शत्रुत्व आहे ते राष्ट्रवादी काँग्रेस पक्षासाठी, शरद पवार साहेबांचं अभिमान टिकवण्यासाठी आणि आघाडीचा धर्म पाळण्यासाठी. जे आज टीका टिप्पणी करतायत ती तशी वस्तुस्थिती नाही आहे. हर्षवर्धन पाटलांच्या बाबतीमध्ये काय घडलं, दोन हजार चौदा सालामध्ये काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष पृथ्वीराज चव्हाणांमुळे आणि काँग्रेसमुळेच आम्ही त्यावेळेला स्वतंत्र लढलो, त्याच्यामुळे त्यावेळेला दत्तामामा भरणे अधिकृत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या चिन्हावरती उभे राहिले, ते निवडून आले. एकोणीस सालामध्ये ती झाली परिस्थिती. पण पक्ष टिकवण्यासाठी दादांनी केलेली मेहनत किंवा पक्ष जो उभा आहे त्याच्यामध्ये अजितदादांचं इतकं योगदान दुसरं कोणाचं नाही असा स्पष्टपणाचा दावा आज मी या ठिकाणी करतोय. त्यामुळे पक्षाला इतके मोठ्या प्रमाणावरती आमदार त्या ठिकाणी निवडून आणता आले. एकोणीसमध्ये आमदार निवडून आणण्यामध्ये सुद्धा अजितदादांचा सिंहाचा वाटा होता. त्यामुळे इतक्या आमदारांचं पाठबळ ते योगदान दुसरं कोणाचं नाही असा स्पष्टपणाचा दावा आज मी या ठिकाणी करतोय.
त्यामुळे पक्षाला इतके मोठ्या प्रमाणावरती आमदार त्या ठिकाणी निवडून आणता आले. एकोणीसमध्ये आमदार निवडून आणण्यामध्ये सुद्धा अजितदादांचा सिंहाचा वाटा होता. त्यामुळे इतक्या आमदारांचं पाठबळ त्यांच्या पाठीमागे उभं राहिलं.
निलेश लंके हे देखील आता.
तर त्याच्यामुळे शिवतारे जे बोलतायत तो त्यांचा राग तो आहे. परंतु हे जे ज्यांना आज बरं वाटतंय किंवा स्क्रिप्ट कोण आहे त्याचा आम्ही शोध घेतो की कोण स्क्रिप्ट आहे. ठीक आहे, माननीय मुख्यमंत्री आज आमच्या महायुतीचे नेते आहेत, ते या संदर्भातली योग्य ती भूमिका घेतील.
तुमचेच प्रवक्ते शेजारी बसलेले, त्यांना स्पष्ट भूमिका केली, जर तुम्ही तिथं त्या पद्धतीने भूमिका घेत असाल तर तुम्हाला कल्याणची निवडणूक जड जाईल. कुठेतरी मुख्यमंत्रीच याच्या मागं आहेत अशा पद्धतीचा थेट इशारा त्या निमित्तानं त्यांना दिला.
नाही, आम्ही दिलेलं नाही.
त्या
एक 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 टक्का माझ्या बाजूला बसले प्रवक्त्यांनी प्रवक्त्यांची भूमिका मांडली. मी प्रदेशाध्यक्ष आहे, मी भूमिका स्वच्छ मांडतोय की मुख्यमंत्री आमचे नेते आहेत, मुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही आगामी येणाऱ्या निवडणुकीत समोर जातो आहोत. शिवसेनेने भूमिका मांडली, तसे आनंद परांजपेंनी मांडली.
पण या
असे वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळी वक्तव्य येतात, त्यामुळे ती काय असं मानण्याचं काही कारण नाही, ती ॲक्शनला रिॲक्शन आहे.
परंतु सातत्य.
त्याच्यामुळे मुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वावरती आमचा विश्वास आहे. भारतीय जनता पक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, शिवसेना एकत्रितपणाने या निवडणुकीला सामोरं जाणार आहे.
पण महायुतीमध्ये हा समन्वय नाहीये का?
सर, पण या अंतर्गत गटबाजीचा निवडणुकीमध्ये फटका पडू शकतो, याचसाठी तुम्ही मुख्यमंत्र्यांशी चर्चा करणार आहात का? कारण विजय शिवतारे हे खूप ओपनली माध्यमांसमोर येऊन म्हणतात की आता अजितदादांनी माझे व्यक्तिगत अपमान सुद्धा केले, वेगवेगळ्या कार्यक्रमांमध्ये त्यांनी माझा अपमान केलेला आहे.
ठीक आहे ना, आता फार शिवतार्यांना महत्त्व द्यावं असं मला स्वतःला काय वाटत नाही. सासवडची जनता कोण काय कोण गरोवर याची पूर्णपणाने तिकडची शून्य जनता आहे, त्यामुळे या विषयावरती काय अधिक बोलण्यासारखं आहे असं मला स्वतःला काय वाटत नाही.
परंतु महायुतीतला असमन्वय जो आहे तो आता उघड होताना पाहायला मिळतो. एकीकडे आनंद परांजपे म्हणतात की कल्याण डोंबिवलीची Loksabha निवडणूक जड जाईल, दुसरीकडे शिवतारेंची भूमिका, तिसरीकडे रामराजे निंबाळकरांची म्हाडाच्या संदर्भातली वेगवेगळी भूमिका, या सगळ्यामध्ये राष्ट्रवादीमधल्याच विविध नेत्यांची वेगवेगळी भूमिका या महायुतीमध्ये समोर येते.
नाही, इथे गल्लत करतोय आपण. आनंद परांजपेंची भूमिका आनंद परांजपेंनी पहिली नाही मांडली. विजय शिवतारेंनी भूमिका मांडल्याच्या नंतर आनंद परांजपेंनी त्या भूमिकेच्या बाबतीमध्ये मत व्यक्त केलं. आनंद परांजपे कधी अग्रेसिव्हपणाने राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने कधी भूमिका महायुतीमध्ये समन्वयामध्ये बाधा येईल अशी कधीही मांडलेली नाही. त्यामुळे ती जी ॲक्शन होती त्याला रिॲक्शन होती. मी आपल्याला मगाशी सांगितलं, रामराजे निंबाळकर आणि विजयसिंह मोहिते पाटील, विजयसिंह मोहिते पाटील तर भारतीय जनता पक्षाचे नेते आहेत, त्यांची एकत्रितपणाने भेट झाली, त्याच्याबद्दल ते रामराजेंनी वक्तव्य केलं. काल देवेंद्रजी, अजितदादा, रामराजे आणि इतर काही सहकाऱ्यांची बैठक झाली. त्याच्यानंतर रामराजे कुठे काय परत बोलले, ते म्हणाले की बाबा मी कार्यकर्त्यांशी बोलतो आणि पुन्हा आम्ही बोलू, असं काही ठिकाणी होऊ शकतं. हो, हे इथे काय, इथे तर आज आम्ही सत्तेवरती आहोत, आम्ही पंचेचाळीस प्लस आहोत. महाविकास आघाडीमध्ये तर एकमेकांनी काल बघितलं की सांगलीवांना काय चाललंय ते, आमची काय चिंता करता एवढी. कालचं बघितलं ना आपण सांगलीवर ना.